तर आज संडे नाही, आज मंडे. आज आमच्याकडे आहे चिकन चिकन रस्स्याचा बेत. तर मगाशी आम्ही खाली येऊन पाणीपुरी वगैरे खाऊन गेलो आणि चिकन देखील घेऊन गेलो आणि मसाले मसाले घेऊन जायलाच विसरलो, तिखट मसाला, ग चिकन मसाला.
पप्पा पण नाही.
तर मी परत खाली आली आहे आणि ते घरी आहे. त्यांना ॲक्च्युली लागले पायाला आणि हाताला, तर ते काय रिटर्न आले नाही. तर मी दाखवते पूर्ण ब्लॉग. सगळे मसाले घेतले, गरम मसाला, चिकन मसाला, तिखट. बाबूचं हे नवीन उद्योग, काय घेतलं नाही, टेन रुपीजचं होतं. आणि दूध देखील घेतलं आहे सकाळसाठी. मी सगळी तयारी ऑलरेडी अगोदरच करून ठेवली. तर आता आपण मी घरी जाऊन चिकन बनवण्याची तयारी करेन. बघू कसं काय ते. ॲक्च्युली त्यांना हातापायाला लागलं आहे. मेन रिझन असं आहे की ते कामावरती पत्र्यावरून पडले, तर काय म्हणजे हाताला लागलं आहे जास्त, तर त्यामुळे काय करता येत नाही.
हॅलो.
झाला आठवडा तरी हळूहळू एक एक काही ना काही गोष्टी करत असतात. तर मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते. व्हिडिओ काढते.
हाताला लागले तरी बोलले की मी चिकन करतो, जरा हाताची हालचाल होऊ दे. मग मी म्हणले ठीक आहे. मग त्यांनी चिकन करायला घेतलेलं.
ते नाही बघ.
जेवण रेडी झालं होतं, मग आम्ही जेवण घेतलं आणि बाबूचा पसारा खेळण्याचा. तर रात्र झालेली आणि जेवून एक दीड तासानंतर मला डेली दूध पिण्याची सवय झाली आता. तर मग मी गरम दूध केलं आणि दूध घेतलं. संध्याकाळी सगळी कामं आवरून झाल्यावर दूध, या तुम्ही दूध प्यायला. आणि आजचा ब्लॉग इथंच मी एंड करते. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.